नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस खूप छान आहे. आज रक्षाबंधन आहे आणि पौर्णिमा पण आहे. तर आज आम्ही या शुभ दिवशी आमच्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत या भक्तिमय प्रवासामध्ये.
आम्ही तिथं बाजवी
काय बाळ पण आहे कोणाचं?
ते डमरू.
हा डमरू. अजून काय भेटतं तिथं?
ते फुगे नाही का वर फेकत चितू.
हा फुगे भेटते.
चिकू चिकू चिकू.
तुला काय काय घ्यायचं? फुगा घ्यायचा का? अजून काय घ्यायचं? आम्ही मागच्या वेळेस जेव्हा गेलो होतो तिथं, तेव्हा तिथं जत्रा होती. तर तिथं फुगे बरेच खेळणी होती लहान मुलांसाठी. तर ते सांगत आहे आता.
होत्या ते पोरं गेलं होतं पाण्यात.
हां हो का? आणि तू बसशील का त्या गाडीत?
मी तुला राखी बांधते.
चला आवरलं?
हो, माझं तर आवडलंय.
चला मग लवकर. पॅन्ट पॅकच झाली.
आले.
खाली कर, खाली कर पॅन्ट. परत
प्रिशू, तुम्हाला काल काय म्हटली होती?
काय?
मला कोण बांधन राखी? मग मी बांधते हा तुला राखी.
तू कोणाला बांधणार आहे प्रिशू राखी? कोणाला बांधणार आहे?
देवीच्या दर्शनाला जाण्याच्या अगोदर प्रिशूनी आणि प्रिशूच्या आतूनी राखी बांधली एकमेकींना. किती छान वाटतं ना आपल्यामधलं प्रेम आणि जिव्हाळा पाहून. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण निघालो एकलहरा देवीच्या दर्शनासाठी. खरंच सणांचा आनंद असाच असतो, प्रेम, एकत्र येणं आणि देवाच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करणं. तर आम्ही पूर्ण फॅमिलीत जाणार होतो देवीच्या दर्शनासाठी. तर इथे आम्ही मस्त रेडी झालेलो आहोत. जाण्या अगोदर आम्ही प्रिशूचे काही फोटोज काढले इथे. तर बघा ती किती गोड दिसत आहे या ड्रेसमध्ये. आणि त्यानंतर आम्ही लगेच निघालो दर्शनासाठी. तर प्रिशू बघा कशी बघत आहे खिडकीमधून डोकावून. तर आम्ही मंदिराच्या जवळच आलेलो आहे.
कुठं चालले बापू?
काय बाळा? काय
कुठं चालले बापू?
बापू आहे ना. आता आम्ही इथं आलो मंदिराच्या जवळच. इथं देवीचा बार आहे. तर आम्ही तिथं आता हातपाय धुण्यासाठी चाललो आणि थोडा थोडा पाऊस पण येत आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे किती हिरवीगार झाडं झालेली आहे मस्त. हे बघा.
इथे देवीच्या बारामध्ये पोहोचलो आणि सगळ्यांनी अगोदर हातपाय धुतले. मंदिरात जाण्या अगोदर शरीर आणि मन स्वच्छ ठेवण्याची ही खूप छान परंपरा आहे. त्या थंड पाण्याचा स्पर्श आणि मनात देवीचं नाव. तर बघा इथे आम्ही मस्तपैकी हातपाय धुतले. प्रिशू पण मस्त पाणी खेळत होती इथं. हातपाय वगैरे धुवून झाल्यानंतर आम्ही निघालो देवीच्या मंदिराकडे. इथे पोहोचल्यानंतर सर्वप्रथम देवीसाठी नारळ, पान, फूल, अगरबत्ती घेतली. तर प्रिशू बघा कसं पूजेचं ताट घेऊन चालली आहे हातामध्ये.
मंदिरात जाण्या अगोदर इथे देवीचा होम आहे, तर आम्ही सगळ्यांनी मस्त तिथं पूजा केली अगोदर आणि त्यानंतर मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी गेलो, तर इथे मस्त दर्शन झालं आमचं देवीचं. देवीचा चेहरा बघून तर मन प्रसन्न झालं होतं. त्यानंतर आलो आम्ही मंदिराच्या बाहेर, तर प्रिशूने बघा हे घेतलं होतं तिला खेळण्यासाठी. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरी, कारण आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे माझा भाऊ पण घरी येणार होता, त्यामुळे आम्ही लवकरच घरी आलो.
तर आज रक्षाबंधन आहे, त्यामुळे मी मस्त रेडी झालेली आहे आणि आम्ही देवीला पण गेलो होतो आज, तर तिकडून यायला आम्हाला बराच वेळ लागला होता. तिथून आल्याबरोबर मी अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर साडी वगैरे घातली, कारण आज माझा भाऊ ते येणार आहे इकडे राखी बांधण्यासाठी. मी जाणार होते तिकडं, पण प्रिशूची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी काही जाणार नाही, तर तेच येणार आहे इकडं. तर हे बघा, मी अशी साडी घातलेली आहे, बघा कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बघते आता आले की नाही.
माझं सगळं आवरेपर्यंत तो हॉलमध्ये येऊन बसला होता आणि प्रिशू त्याच्यासोबत मस्त खेळत होती आणि मी लगेच त्याला ओवाळण्यासाठी आणि राखी बांधण्यासाठी तयारीला लागले. ताटामध्ये राखी, अक्षता, मिठाई सुंदर सजवलं, कारण हा फक्त राखी बांधण्याचा नाही तर आपल्यामधल्या प्रेमाचा, जिव्हाळ्याचा क्षण असतो. सगळं झाल्यानंतर मी अगोदर माझ्या छोट्या भावाला राखी बांधली आणि त्याला मनापासून शुभेच्छा दिल्या. त्याचं आयुष्य आनंदी, निरोगी, यशस्वी जावं. हा क्षण खरंच खूप खास होता. आणि मग मी लगेच शुभमलाही राखी बांधली. राखी बांधताना मनात फक्त एकच भावना होती, आपल्या सगळ्यांचं नातं असंच गोड, प्रेमळ आणि घट्ट राहो. बघा इथे मी मस्तपैकी त्याला राखी बांधली, त्याचं औक्षण केलं. दरवर्षी मी रक्षाबंधनला तिकडंच जात असते, पण प्रिशूमुळे यावर्षी काही जाता नाही आलं. माझं बघून प्रिशूने पण मामाला राखी बांधली. अगदी मी जसं करत होते तसंच करत होती ती. बघा अगोदर गंध लावला त्याला आणि मग त्याच्या डोक्यावरती सोनं लावलं आणि मग त्याचं औक्षण केलं. बघा किती बारकाईने बघत होती ती आणि तसंच केलं तिने. दोघांनाही राखी बांधली होती तिने. त्याचं झाल्यानंतर याला पण पूर्ण अगोदर गंध लावला, मग डोक्यावरती सोनं लावलं आणि मग औक्षण केलं आणि राखी बांधली. आमचं झाल्यानंतर गौरी दिदींनी त्यांचं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. त्यांनीही आपल्या भावाला राखी बांधली. त्या माझ्या नणंद आहे आणि त्यांच्या भावा बहिणीच्या प्रेमातला क्षण बघून खूप छान वाटलं. खरंच सणांची मजा म्हणजे एकत्र येणं आणि हे सुंदर नातं साजरं करणं.
तर आत्ताच आम्ही राखी वगैरे बांधली आणि फोटो पण काढले. बराच वेळ लागला आम्हाला सगळं करायला. तर आता मी साडी चेंज केली, कारण आता त्यांना जेवायचं आहे आणि जेवून त्यांना लवकर घरी जायचं आहे. त्यामुळे मग आता मी त्यांना स्वयंपाक तर झालेलाच आहे अगोदर, आता फक्त त्यांना वाढून द्यायचं आहे. तर त्यामुळे मी लवकर साडी चेंज केली. आणि प्रिशूचं पण जेवण बाकी आहे, तिला पण जेवू घालायचं, औषध द्यायचे. तर चला.
सगळं आवरल्यानंतर ते सगळे जेवायला बसले. मी त्यांना वाढून दिलं. मध्येच प्रिशू पण माझ्या मध्ये मध्ये हात घालून ती पण वाढत होती. तर बघा, तिच्या पप्पाला वाढत आहे ती आता. तिची तिला लहानशी मदत बघून सगळे हसत होते. खरंच अशा छोट्या छोट्या क्षणांनीच घरातला आनंद दुप्पट होतो. तर सगळ्यांनी जेवण केले. शुभमला त्यांना पण घरी लवकर जायचं होतं, तर ते पण गेले. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.